Shalu Hirava शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. अश्विन मास आला बाई प्रतिपदेचा दिन, प्रतिपदेचा दिन. वाजत गाजत बसवीन थाटात आणून, थाटात आणून. सनई चौघडा वाजतो दारी गोंधळ मंदिर घाला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. हिरवीगार पैठणी ती जरी बुटेदार, जरी बुटेदार. एकविराती अंबाबाई नेसली भरदार, नेसली भरदार. तांदूळ नारळ खणतो वेडा ओटीत आईच्या घाला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. एकविराती अंबाबाई अमरावतीची शोभा, अमरावतीची शोभा. जनतेच्या कल्याणा सर्व संकटी अंबा, सर्व संकटी अंबा. अहंभाव तो सर्व सोडून लोटांगणपती घाला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. अज्ञानदासी नमन करते ऐकून घे ग आई, ऐकून घे ग आई. तव नामाचा मागु जोगवा सदैव सफल होईल, सदैव सफल होईल. विष्णुदास हा गातो गाणी जीव हा धुंद झाला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला, शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आंबेचा उत्सव आला, आंबेचा उत्सव आला. बोल अंबा माता की जय. उदो उदो अंबाबाईचा उदो उदो.